नमस्कार सर्वांना. मी श्रीमती रुपाली चिमाजी गाडे, उपशिक्षिका, पोखरी केंद्र चिखली या गावातून बोलते. तर आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आम्ही एक महिन्यापूर्वी म्हणजेच या महिन्याच्या 1 तारखेला मुलांसाठी पीटी युनिफॉर्मची मागणी केली होती. माननीय श्री जनसेवक रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान, आंबेगाव तालुका यांच्यामार्फत त्यांनी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी मुलांना शालेय पीटी युनिफॉर्म हे मुलांना आज भेटवस्तू दिलेली आहे. तर त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानते. त्याचप्रमाणे अमोल शेवाळे प्रतिष्ठान कार्यकर्ते, प्रतीक टावरे, तुषार पोखरकर, विजय केंगले या सर्व कार्यक्रमांचे मी आभार व्यक्त करते.
आज या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचे जनसेवक आणि आमचे नेते आदरणीय रमेश शेट्टी येवले यांनी गेले 1 जानेवारी रोजी रमेश भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही म्हणजे 12 जानेवारीला आदिवासी भागातील भीमाशंकरच्या देवदर्शन करून अनेक शाळांना किंवा गावभेट दौरं केलं. त्या वाढदिवसाचे औचित्य साधून रमेश भाऊ येवले यांच्याकडे प्रत्येक शाळेमध्ये काही गावां ठिकाणी जाऊन भाऊंना शुभेच्छाचा वर्षाव झाला आणि शुभेच्छांचा वर्षाव होत असताना काही छोट्या छोट्या लोकांच्या मागण्या भाऊंकडे होत्या. मग या ठिकाणी चिखली या शाळेच्याही मुलांची एक पीटी ड्रेस मिळावा, त्यामुळं भाऊंकडे 1 जानेवारीला या मुलांनी मागणी केली होती आणि भाऊंचा वाढदिवस त्यात आणि भाऊंनी लगेच तत्पर एक सांगायचं म्हणजे आदिवासी भागातील एक पहिला असा जनसेवक आम्ही पाहिला आहे. अनेक नेते, आमदार, खासदार होऊन गेले, पण रमेश शेठ हे असं माणूस आहे का तिथं नुसतं मग हे असं नाही, मग करतो, बघतो, बोलतो, हे काही चालत नाही. तिथं फक्त एकदा म्हणल्यानंतर त्वरित ते काम कसं करायचं ते रमेश भाऊ येवले यांच्याकडून हे एक आदर्श शिकलो आम्ही की 1 जानेवारीला आम्ही त्यांच्याकडे अनेक शाळांनी मागणी केली आणि भाऊनी आज 23 जानेवारी रोजी या मुलांना एक आनंद मिळवून देण्याचं काम भाऊनी आदिवासी भागामध्ये केलं. आज तसं पाहिलं तर मीडियासमोर एकच सांगू इच्छितो की आदिवासी भागामध्ये काही गरजूंना, ज्या गरजूंना गरज आहे अशा गरजूंची गरज पुरवण्याचं काम जनसेवक रमेश भाऊ येवले करतात की ज्या लोकांना ते एक समाधान वाटतं का आज आमचा कोणतरी ऐकणारा, आमचा कोणतरी समजून घेणारा आणि आमच्याबद्दल एक आदिवासी समाजाबद्दल एक तळमळ असणारा एक जनसेवक या भागामध्ये आम्हाला मिळाला आहे. लोकांच्या आशेचे नजरे त्यांच्याकडे पुढील लागलेले आहेत. तरी मी आदिवासी भागाच्या वतीने रमेश भाऊ येवले यांचं खरोखर मनापासून आभार मानतो की भाऊ, तुम्ही जो आमच्या विद्यार्थ्यांना असेल किंवा महिलांना असेल, अनेकांना जे सहकार्य करतात आणि जे छोट्या छोट्या आनंद मिळवून देण्याचं काम करतात, असा ह्या जनसेवकाला आदिवासी भागाच्या वतीने आणि चिखली शाळेच्या वतीने आणि त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ असेल यांच्या वतीने रमेश भाऊ येवले यांचे मी आभार मानतो.